आज वास्तविक माता मनापासून आनंद होतो की जे उद्दिष्ट ठेवून भारतीय जनता पक्षानं सोलापूर शहरामध्ये काम केलं आणि त्या उद्दिष्टाची पूर्ती आज झाल्याने आपण सगळेजण पाहतोय जे विकासाचे विजन मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहराला आम्ही दाखवलं होतं त्या विजनवर सोलापूर शहराने विश्वास ठेवला आणि याच्या अगोदर जी जी आश्वासनं आम्ही सोलापूर शहराला दिलेली होती त्या प्रत्येक आश्वासनाची पूर्ती झाल्यानंतर शहरानं भरभरून आशीर्वाद आमच्या नगरसेवकांना दिलेले आहेत आणि ना गुंतवणं भविष्यातील अशा पद्धतीचं यश या निमित्तानं शहरामध्ये दिलेलं आपण सगळेजण पाहतो आज आनंदाचा दिवस आहे आणि सगळ्या आमच्या नगरसेवकांना या निमित्ताने एकत्र बोलवणं त्यांच्या सोबत चर्चा करणं आणि त्यांच्या सोबत स्नेहभोजन घेण त्या पत्रकार बांधवांच्या सोबत स्नेहभोजन घेणं हे वास्तविक आता आजच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे त्याच्याविषयी कुठलंही नियोजन आज नाही परिषद काय मार्गदर्शन असणार म्हणून बघितलं असेल की शहराची निवडणूक संपल्यानंतर किंवा राज्याची निवडणूक संपल्यानंतर माननीय मुख्यमंत्री यांनी राज्यातल्या सगळ्या नगरसेवकांच्या साठी कॉमन सूचना दिलेल्या आहेत की लोकांच्या साठी काम करा काँग्रेसशी काम करा हे या निमित्ताने सांगितलं विजयाचा उन्माद करू नका या तिन्ही गोष्टी माननीय मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलेल्या आहेत मला वाटतं आम्ही सगळेजण म्हणजे मी पण त्याचा एक भाग आहे म्हणजे नेहमी कोटेजी त्याचा भाग आहे आमच्या सगळ्या लोकांनी प्रचंड मेहनत घेतली सचिन दादा असतील आमच्या सगळ्या टीम रोहिणी मोठी मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ आपण बघतात की आता आज सत्याऐंशी नगरसेवकांची सोलापूर शहरातली एकत्रित अशी ऐतिहासिक बैठक आज या ठिकाणी होते आणि परंतु सोलापूरच्या इतिहासातली पहिली एका पक्षाची एका वेळी सत्याऐंशी नगरसेवकांची पहिली बैठक होताना आज आपण सगळ्यांच पाहतो जिल्हा सत्याऐंशी मध्ये पदाधिकाऱ्याच्या निवडीचे निकष आता आजचा विषय पदाधिकारी निवडीमध्ये निवडीचा नाही निकष ठरवण्याचा नाही महापौर ठरवण्याचा नाही श्रीकृत ठरवण्याचा नाही आज फक्त आणि फक्त स्नेह भोजन आणि सगळ्यांनी एकत्रित एक येऊन आनंद साजरा करणं याच्या पलीकडचा कुठलाही विषय आजच्या बैठकीमध्ये नाही महापालिकेला पंच्याहत्तर पारचा नारा दिला युती होणार का युती होणार का नाही आपण पाहिलं की सोलापूर शहरामध्ये सुद्धा आमच्या सगळ्यांची भावना होती की महायुती व्हावी आणि ती महायुती झाली नाही काही लोकांना लोक म्हणजे आम्हाला अहंकार आहे काही लोकांना अनावश्यक अहंकार झालेला आहे आणि त्याचा परिणाम आपण बघितला काय झाला त्याचा म्हणून या लोकांच्या अहंकारापोटी विरोधी पक्ष म्हणून आपल्या समोर आला भारतीय जनता पक्षाने पहिल्या दिवसापासून जी ठाम भूमिका ठेवली होती ते आम्हाला माहिती पण लढायची परंतु महायुती कुणामुळे झाली नाही माहिती न करण्याची फळ त्यांनी बघितलेली आहे त्याच्यावर अधिक मी बोलताना एवढंच सांगेन का आताही आमची माहिती करण्याची इच्छा आहे परंतु ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी करू ज्या ठिकाणी नाही होणार त्या ठिकाणी आम्ही स्वतःच्या तात्पुरण करू आणि आजही आमचा संकल्प आहे आपली बारिल्हा परिषदे बीजेपी सरकार परिस्थिती आहे मी आज सरकारच सांगितलं सरकार आणण्यासाठी जो आकडा लागेल तो आकडा घेऊन येणार आणि जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचा जिल्हा परत आपल्याला दिसेल पंच्याहत्तर पारचा नारा दिला होता भाऊ अशी परिस्थिती आहे की दोन्ही राष्ट्रवादी जे आहेत ते एकत्रितपणे लढत आहेत त्यांनी त्याच्या अधिकृत घोषणा केलेल्या आहेत याचा परिणाम भाजपला किंवा आपल्या एकंदरीतच उमेदवारांवरती होईल का काय वाटतंय भारतीय जनता पक्ष या सगळ्यांच्या विरोधात खूप पूर्वीपासून लढत आलेला आहे आता महायुतीमध्ये त्यातला एक घटक महायुतीमध्ये अधिकारांच्या रुपांना आहे आता ते कुणासोबत घेऊन लढतात कसे लढतात याच्याशी मला वाटतं फार मोठा काय फरक पडण्याची आवश्यकता नाही या जिल्ह्यामध्ये आपल्याला मी आजही आजही सांगतो की भारतीय जनता पक्षाचे तेरा जिल्हा परिषद सदस्य मागच्यामुळे होते यावेळी भारतीय जनता पक्ष पूर्ण बहुमत घेऊन जिल्हा परिषदेमध्ये सत्तेत येईल अशा पद्धतीची संकल्प करून आम्ही काम करतो हो। आणि मला वाटतं त्या संकल्पाच्या सोबत सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातली जनता पण आमच्या सोबत राहील आणि जे यश आम्हाला नगरपालिकेमध्ये मिळालं जे यश आम्हाला महानगरपालिकेमध्ये मिळालं तेच यश आम्हाला येणारे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला निवडणूक आणि बहुतांश सदस्य हे भारतीय जनता आपल्याला निवडून गेले संजय मामा शिंदे भेटून गेलेले आहेत आपल्याला पार्टी जिंकली बापू आपल्याला माझं एवढंच सांग आहे का आज गोष्ट सांगा कुणाला <laughs> काय वाटतं कुणाला काय वाटतं याचा विचार करणं मला उचित वाटत भारतीय जनता पक्षाच्या या निवडणुकीमध्ये माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मनापासून मेहनत घेतली माझ्या सहकार्याने मेहनत घेतली आणि ती मेहनत मेहनत घेत असताना नाही केली काही नाही केली हा विषय बी डाव परंतु भारतीय जनता पक्षाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी बाबतीने मेहनत घेतली आणि आजचा दिवस मला वाटतं या सगळ्यावर चर्चा न करता आजचा दिवस हा आनंदोत्सव साजरा करणार आणि बंधू आमचे निवडून आले त्यांचा स्वागत सन्मान करण्याचा दिवस आहे त्यामुळे अधिक याच्यावर चर्चा होणं अपेक्षित करमाळ्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती होते सीएम साहेबांशी त्यांच्यावर चर्चा केली आणि फिर सांगितला काय म्हणाले सोलापूर नाही सीएम साहेबांनी मनापासून आनंद व्यक्त केला सोलापूर शहरातल्या जनतेला मनापासून धन्यवाद दिले आणि सीएम साहेबांनी सांगितलं की आपली जबाबदारी सोलापूर शहराच्या प्रति आणखीन वाढलेली आहे आणि हे काम आपल्याला एवढा मोठा जना दिल्यानंतर लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणे ही आपली जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीने तुम्ही सगळेजण काम करा अशा पद्धतीच्या भावना सीएम साहेबांनी व्यक्त केल्या शहरातल्या नागरिकांचे मनापासून धन्यवाद मांडले ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी यामध्ये भाग घेऊन या निवडणूक जिंकण्यासाठी प्रयत्न केले त्यांनाही मनापासून त्यांनी धन्यवाद दिले त्यांचंही कौतुक केलं निवडून आलेल्या सगळ्याच मोगे सेवकांचे से कौतुक म्हणतात की एवढा कॉन्फिडन्स कुठून आला तुम्ही अगोदर म्हटलं की कि काँग्रेसच्या किंवा प्रणित जागा येतील एवढा कॉन्फिडन्स कुठून आला मी जमिनीवर काम करत होतो मी शहराच्या गल्ली बोळामध्ये प्रत्येक समाज बांधवांशी भेटत होतो सगळ्यांशी बसत होतो चर्चा करत होतो तेव्हा आपण पाहिलं असेल की आमचे खास करून इतर देवेंद्रजी कोटेजी उभ्या त्या माणसाचा शहराचा प्रचंड मोठा अभ्यास अगदी गल्ली बोळाचा छोट्या छोट्या समाजाचा प्रत्येक व्यक्तीचा अभ्यास असणारा एक आमच्या सोबत निवडणूक उड्या होता पण अशा वेळी काँग्रेस पक्षाचा उमेदवार कोण आहे हे सुद्धा त्यांना माहिती नाही काँग्रेस पक्षाच्या प्रचाराच्या मोहिमेमध्ये ते सहभागी झाले नाही या शहरामध्ये जाहीरनामा काय असावा शहराला काय पाहिजे याची माहिती नाही अशी माणसं दिल्लीत बसून जेव्हा या निवडणुकीचं नियोजन करतात निकाल येऊ शकत नाही माझी खात्री होती त्यामुळे भाऊ बहुते असं म्हणत की झुकना नाही फिकरत नाही नवीन त्याचबरोबर ते असं म्हणतात की झुकना हमारे फिकरत नाही दोन कदम पिछे हटे अगली अगली छलान लगाने कदम पिछे नाही हटे कदम दो कदम पिछे नाही हटे पचास कदम नीचे गिरे आहे पण गिरबी गिरे तो भी टांग उकळ अशा पद्धतीची भूमिका घेऊन जर आपण बोलणार असू तर मला वाटतं याच्यापेक्षा वेगळं काय असू शकतं माझं काहीच म्हणणं नाही काही खूप मोठ्या पॉलिटिशियन आहेत दिल्लीच्या राजकारणामध्ये आहेत राहुल गांधीच्या जवळ आहेत तिथला अभ्यास खूप चांगला आहे आणि अशी एक नेता शहराला मिळाल्या की जे दिल्लीत बसून शहरातलं काम करतात शहराच्या सगळ्या व्यवस्थेवर लक्ष ठेवतात त्यामुळं एवढी दूरदृष्टी असलेल्या नेत्या या शहराला मिळायचा आनंद आहे हो करमाळ्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती होते अशी एक चर्चा आहे संजय आपली भेट घेतली करमाळ्यामध्ये संजय शिंदेने आपली भेट घेतली आणि भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती होण्याची चर्चा आहेत काय नक्की यामध्ये आ... नाही आमच्या दोघांच्या युतीचा प्रस्ताव समोर आला आणि आमची साधक चर्चा झाली नाही आमची निर्णय उद्या होईल परंतु करमाळ्या प्रश्नाचा विषय आहे आम्ही सोबत लढण्याचा निर्णय करतोय अजून झालेला नाही जर सगळं व्यवस्थित झालं तर आमचा निर्णय होईल बाकी ज्या ज्या ठिकाणी आवश्यक त्या ठिकाणी युती होईल ज्या ठिकाणी होणार खास करून अक्कलकोटमध्ये सचिन सोबत दायला कोणाची युती होणार नाही आपण युती होईल अशा ठिकाणी आपण करू तिथं होणार नाही तिथं होणार ऑपरेशन लोटस करतात ट्रेलर नेमकं कोणावर होतं ट्रिगर नेमकं कोणावर होतो माझा ट्रिगर कोणावर होतोय सोलापूरच्या जनतेला माहिती आहे पत्रकारांना माहिती असलं होतं असायलाच पाहिजे असं माझं मत आहे <laughs>